नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरातीलच काही वस्तूचा उपयोग करून पाल घरातून कशी पळवून लावायची ते बघणार आहोत. कारण की घरामध्ये पाल जर आपण मारली तर तिला उचलून बाहेर फेकावं लागतं, एकतर भीती वाटते, किळसवाणं वाटतं आणि यामुळे आपलं अजूनच काम वाढतं. त्यामुळे यांना न मारता घरातून पळवून लावणं सर्वात सोपं. आणि अजूनच विशेष म्हणजे या पाली परत घरामध्ये येत नाहीत, कारण की त्यांना आपल्या घरामध्ये एक प्रकारचा धोका जाणवतो आणि अगदी 2 मिनिटात तुम्हाला याचा रिझल्ट मिळेल. घरातीलच काही वस्तू आपण वापरणार आहोत, त्यामुळे इथे आपला एकही रुपया खर्च होणार नाही. अगदी फ्रीमध्ये घरातून पाली पळून जातील, तेही नेहमीसाठी. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा, म्हणजे 100% रिझल्ट मिळेल. आणि त्यासोबत पाली तर घरातून जातातच आणि इतर अनावश्यक जे जीवजंतू कीटक असतात ते देखील पळून जातात. पाल घरातून घालवणं खूप गरजेचं आहे, यामुळे विषबाधा होऊ शकते, अन्नपदार्थात पडण्याची भीती असते. बऱ्याच जणांना तर खूप किळसवाणं वाटतं, अगदी टॉयलेट बाथरूममध्ये हे असतात, लहान मुलं देखील घाबरतात. तर त्यामुळे यांना आजच तुम्ही या उपायाने घरातून नेहमीसाठी पळवून लावा. चला तर मग यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे बघा, आपल्याला लागणार आहे 1 ग्लास पाणी. इथे आपण एक लिक्विड तयार करणार आहोत. यासाठी आपल्याला रोज रोज हे बनवत बसायची गरज नाही. एकदा बनवून तुम्ही अगदी महिना 2 महिने देखील याचा उपयोग करू शकता किंवा त्यापेक्षाही जास्त. पण एकदा वापरल्यानंतर घरात परत त्या ठिकाणी तुम्हाला हे वापरायची गरज पडत नाही, एवढं जास्त पॉवरफुल आहे. तर साधारण 1 ग्लास मी एवढं पाणी घेतलेलं आहे एका भांड्यामध्ये. आणि इथे आपल्याला लागणार आहे लिंबू. लिंबाऐवजी तुम्ही विनेगरचा वापर करू शकता, पण लिंबू अगदी सर्वांच्या घरी असतं आणि याच्या वापरलेल्या साली देखील इथे तुम्ही वापरू शकता. तर इथे मी वापरलेल्या लिंबाच्या 2 साली घेतलेल्या आहेत, जे आपण कचऱ्यातच फेकून देतो. तर मी आज याचाच उपयोग करणार आहे. तर इथे मी पाण्यामध्ये याला टाकलेला आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता आपल्याला इथे लागणार आहे तुरटी. अगदी सर्वांच्या घरी असणारी तुरटीच आपण वापरत आहोत, पण तुमच्याकडे जर तुरटी नसेल तर तुम्हाला किराणा मालाच्या दुकानात अगदी सहज उपलब्ध होईल आणि स्वस्तात असते. त्यासोबतच तुरटीचे इतर भरपूर फायदे आहेत, त्यामुळे आपल्या घरामध्ये याला ठेवणं खूप गरजेचं आहे. तर अगदी एक छोटासा खडा आपल्याला इथे लागणार आहे. जशी आपली खडी साखर असते ना, तशाच पूर्ण ट्रान्सपरंट ह्या तुरटी असतात. तुरटीचे भरपूर वेगवेगळे फायदे आणि उपयोग आहेत. तुरटीला पाणी स्वच्छ करण्यासाठी देखील वापरलं जातं, त्यासोबतच जखमेवरती देखील वापरलं जातं. आणि त्यासोबत तुरटीचा जर तुम्ही एका चुकीच्या ठिकाणी उपयोग केला तर त्याचं एक रिॲक्शन देखील होतं, त्यामुळे आपण इथे तुरटी वापरत आहोत. आणि हे आपल्याला याच्यापासून कोणताही धोका नाही, फक्त यामुळे आपल्या घरातील जे कीटक आहेत ते निघून जातात, ते मरत देखील नाहीत, फक्त निघून जातात. त्यामुळे याला तुम्ही घरामध्ये लहान मुलं असो, वृद्ध माणसं असो, सहज वापरू शकता. तर इथे आपल्याला तुरटीचा एक छोटासा खडा घेऊन त्याला असं बारीक करायचं आहे. जास्त पावडर नाही झालं तरी चालेल. त्याला आपल्याला असं थोडं बारीक करून या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे हळद. इथे आपल्याला हळद नक्की वापरायची आहे, अजिबात स्किप करू नका, कारण की हळदीचे औषधीय गुण आहेत. पण इथे आपण एक असं रिॲक्शन तयार करणार आहोत या लिक्विडमध्ये, जे की हळदीशिवाय करणं शक्य नाही. आणि हळद वापरून हे रिॲक्शन जेव्हा तयार होईल तर त्यामुळे पाली घरातून जातात, कारण की हे जे लिक्विड आहे ते त्यांना सहन होत नाही किंवा त्यांना ते त्यांच्या शरीरावरती सूट होत नाही. आणि याला कुठे कधी कसं वापरायचं हे देखील पाहणं गरजेचं आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा तरच फायदा होईल. आणि यानंतर थोडीशी हळद आपण टाकल्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे लसणाचा पाचोळा. तर काही लसणाचा पाचोळा मी असा घेतलेला आहे आणि तो आपल्याला पाण्यामध्ये टाकायचा आहे. यामधील वस्तूचं प्रमाण कमी जास्त जरी झालं तरी काहीच हरकत नाही, मोजमाप असं घ्यायचं गरज नाही आणि याला तुम्ही एकदाच भरपूर असं देखील बनवून ठेवू शकता. तर आता हे मिश्रण आपल्याला गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवायचं आहे, कारण की यामध्ये टाकलेल्या सर्व पदार्थाला आपण व्यवस्थित उकळून घेणार आहोत, जेणेकरून याचा पूर्ण अर्क यामध्ये उतरतो. आणि हे जे लिक्विड आहे यामध्ये अजून दोन वस्तू आपल्याला ॲड करायच्या आहेत, त्यानंतर हे अगदी जादुई लिक्विड तयार होईल आणि यामध्ये रिॲक्शन देखील तयार होणार आहे, ज्यामुळे या पाण्याचा पूर्णपणे कलर बदलतो. आणि इथे बघू शकता याला छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात. याला जास्त वेळ असं उकळायची गरज नाही, अगदी एका मिनिटामध्ये हे लिक्विड अगदी बनून तयार होतं. आता आपल्याला हे लिक्विड एक तर थोडंसं थंड करायचं आहे किंवा तुम्ही याला असंच लगेचच वापरू शकता. तर याला मी लगेचच असं थोडंसं गाळून घेणार आहे. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, असेच नवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. आणि आता बघू शकता इथे आपल्याला हे मिश्रण पूर्णपणे गाळून घ्यायचं आहे आणि यामधील वस्तू आपण पूर्ण गाळून घेतल्यानंतर फेकून देणार आहोत, कारण की लिक्विड हे आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला यामध्ये अजून एक वस्तू ॲड करायची आहे, ती म्हणजे की खायचा सोडा. तर इथे आपल्याला बेकिंग पावडर न वापरता खायचा सोडा वापरायचा आहे आणि अगदी थोडासा खायचा सोडा आपण यामध्ये टाकणार आहोत. खायचा सोडा टाकून आपण याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे लिक्विड तुमच्या जर घरामध्ये उंदीर असतील तर त्यांना घालवण्यासाठी देखील खूप कामी येतं. उंदीर मारण्यासाठी वेगवेगळे औषध केमिकल बाजारामध्ये मिळतात, पण त्यामुळे घरामधील लोकांना देखील धोका असतो. लहान मुलं असतील तर अजिबात हे अशा औषधं वापरू नयेत. त्यामुळे हे अगदी घरगुती केमिकल म्हणू शकता तुम्ही याला. हे जर तुम्ही तयार केलं तर अगदी नॅचरल आहे, त्यामुळे कोणतेही याचे नुकसान नाहीत. तर आता खायचा सोडा टाकून याला आपण असं मिक्स करून घ्यायचं आणि अगदी काही सेकंदासाठी याला असं सोडायचं. त्यानंतर या पाण्याचा कलर पूर्णपणे असा बदलतो, कारण की यामध्ये लिंबू आणि हळद टाकलेली आहे आणि खायचा सोडा, तर यामुळे हे रिॲक्शन तयार होतं. आणि आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे डेटॉल लिक्विड. हे देखील लिक्विड खूपच गरजेचं आहे टाकणं, यामुळे देखील भरपूर आपला फायदा होतो. आणि आता अगदी थोडंसं हे लिक्विड टाकल्यानंतर मिक्स करून घ्या या मिश्रणाला आणि एखाद्या पाण्याच्या बॉटलमध्ये देखील तुम्ही याला भरून ठेवू शकता. आणि याला आता कुठे कधी कसं वापरायचं हे पाहणं खूप गरजेचं आहे, कारण की योग्य ठिकाणी हे लिक्विड वापरणं खूप गरजेचं आहे. आता माझा स्वतःचा हा अनुभव आहे. माझ्या घरातही काही दिवसापूर्वी पाली झाल्या होत्या. अचानक एक दोन पाली दिसायला लागल्या की आपण घाबरून जातो आणि दिवसेंदिवस काय त्यांची संख्या पण वाढत जाते. तर त्यावेळेस मी हा उपाय केला होता, तर नक्कीच मला याचा रिझल्ट मिळाला, तुम्हालाही मिळेल. आता मी इथे एक स्प्रे बॉटल घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही पाण्याची बॉटल घेऊ शकता. त्याच्या झाकणाला छिद्र पाडा एखाद्या टोकदार वस्तूने आणि त्याचा स्प्रे बॉटल सारखा वापर करा. इथे मी खास स्प्रे बॉटल का म्हणत आहे, कारण की आता पाली आपल्या भिंतीवर असतात, अगदी वर जिथे आपला हात पोहोचू शकत नाही, तर अशा वेळेस जर तुम्ही स्प्रे बॉटलचा उपयोग केला तर नक्कीच तिथपर्यंत पोहोचायला मदत होईल. आणि इथे आता ही पूर्ण मिश्रण मी यामध्ये भरून घेतलेलं आहे. आता घरामध्ये कुठे जर पाल दिसली तर खास करून तर पाल बाथरूममध्ये, टॉयलेटमध्ये असतात किंवा जसं आपण जास्त ये जा करत नाही त्या रूममध्ये त्या ठिकाणी असतात. आणि संध्याकाळच्या वेळी, रात्रीच्या वेळी जेव्हा आपल्या घरातील बल्ब लागतात, थोडा प्रकाश पडतो, तर त्या ठिकाणी त्या पाली यायला लागतात, कारण की तिथे छोटे छोटे किडे येतात प्रकाशाने आणि त्यांना खाण्यासाठी पाली घरामध्ये येतात. तर त्यामुळे एकतर संध्याकाळच्या वेळी खिडकी दरवाजे बंद करायचे, जेणेकरून घरामध्ये काही कीटक येणार नाहीत, त्यांना खायला भेटणार नाही. आणि तरी चुकून कधी दरवाजे खिडकी उघड्या राहिल्या आणि घरामध्ये काही असे कीटक आले, त्यासोबत पाली देखील आल्या, तर त्यावेळेस आपल्याला हे लिक्विड त्यांच्या अंगावरती स्प्रे करायचं आहे. स्प्रे बॉटलमुळे अगदी ते शक्य आहे. आणि जर त्यांच्या स्किनवरती तुम्ही टाकू शकला नाही, तर अगदी पळून जर त्या गेल्या तर अशा वेळेस आपल्या घरातील खिडकी दरवाजे किंवा अशा कानाकोपऱ्यात स्प्रे करायचं जिथे पाली लपून बसतात. आणि अशामुळे काय होतं, तिथे त्यांना त्याचा वास येतो, तर त्या पाली अजिबात त्या जागी येत नाहीत. आणि त्यांच्या स्किनवरती जर हे पडलं तर त्यांना थोडंसं असं स्किन जळाल्यासारखं होतं, त्यांना ते सहन होत नाही, तर ते आपल्या घरातून काहीतरी धोका आहे म्हणून नेहमीसाठी पळून जातात. एकदा नक्की करून बघा, अगदी 2 मिनिटात तुमच्या घरातील सर्व पाली पळून जातील. आता पावसाळ्यामुळे तर अजूनच पालीचं प्रमाण वाढतं, त्यामुळे नक्की करून बघा. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.